रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. आपलं हे चॅनल वारकरी संतांनी मांडलेला समतावादी विचार लोकापर्यंत पोहोचावा आणि त्याचबरोबर वारकरी संप्रदायामध्ये घडणाऱ्या चांगल्या गोष्टी लोकापर्यंत पोहोचाव्यात, त्याचबरोबर काही चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्याच्याविरुद्ध आपलं मत नोंदवावं, याच्यासाठी हे चॅनल सुरू करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. संविधान समता दिंडीचा प्रवास पूर्ण झाला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या मठामध्ये त्याची सांगता झाली. अत्यंत उत्साही वातावरणामध्ये आणि अत्यंत मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सगळा सोहळा संपन्न झाला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या परंपरेप्रमाणे खंजिरी कीर्तन करणारे इंजिनियर भाऊ थुटे यांचं सुंदर कीर्तन झालं. अध्यक्षस्थानी विवेकवादी कीर्तनकार हरिभक्तपरायण धर्मकीर्ती महाराज परभणीकर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून पंढरपुरातील वारकरी संतांचं सुधारणावादी विचाराचं केंद्र म्हणून ज्या मठाकडे पाहिलं जातं त्या कैकाडी महाराज मठाचे विद्यमान मठाधिपती भारत महाराज जाधव हे यावेळेला उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरिभक्तपरायण हरिदास महाराज तम्मेवार यांनी केलं. आभार गोगरे गुरुजी यांनी मानले. प्रास्ताविक मी स्वतः हवप श्यामसुंदर महाराज सोन्नर यांनी केले. यावेळेला समाधान महाराज देशमुख यांनी आपलं मत नोंदवलं. ज्ञानेश्वरदादा रक्षक, रविदादा मानव आदींची यावेळेला प्रमुख उपस्थिती होती. यावर्षी दिंडी सुरू झाल्यापासूनच त्याच्याबद्दलची कुजबूज सुरू होती. तशी ती गेली दोन तीन वर्षे सुरू आहे. मात्र ज्यांना संविधान मान्य नाही आणि संतांचा समतावादी विचार मान्य नाही अशा लोकांना ही संविधान दिंडी सहन होत नाही आणि म्हणून या दिंडीच्या विरोधात काही ना काही घुसपट काढायचं असे प्रयत्न सुरू आहेत. केवळ ट्रोल करून, फोनवर धमक्या देऊन, गलिच्छ भाषा वापरून संविधान समता दिंडी चालत थांबत नाही असं पाहिल्यानंतर यावर्षी पुण्याचे पोलीस आयुक्त यांच्याकडे तक्रार देऊन संविधान दिंडीमध्ये नक्षलवादी घुसलेले आहेत, अर्बन नक्षलवादी घुसलेले आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची तक्रार पुण्यातील तुषार दामुगडे नावाच्या एका व्यक्तीने केली. पोलिसांनी योग्य काय तपास करायचा तो केला आणि त्यानंतर आमचा उद्देश हा स्वच्छ आणि शुद्ध असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तरीही दामुगडे यांनी आपल्या तक्रारीत म्हटल्याप्रमाणे खरंच या संविधान समता दिंडीमध्ये मध्ये कोणी बेकायदेशीर व्यक्ती येतात का, बे बेकायदेशीर काही ॲक्टिव्हिटीज होतात का, याच्यावर नजर ठेवण्यासाठी थेट दहशतवादी विरोधी पथक अपॉइंट करण्यात आलं होतं आणि या दहशतवादी विरोधी पथकाची शेवटपर्यंत नजर पंढरपूरपर्यंत आमच्याबरोबर होती. पोलीस आमच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीज रेकॉर्ड करत होते. परंतु यारे यारे लहान थोर, याते भिलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणासी, अशा प्रकारचा समतेचा मार्ग दाखवलेल्या संतांच्या वाटेवर आम्ही चालत असल्यामुळे कोणाही जीवाचा नघडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे अशी भक्ती परंपरा आम्ही अंगीकारली असल्यामुळे आमच्याकडून कुठेही काही चुकीचं होत नाही, होणार नाही याची आम्ही भविष्यात काळजी घेणार आहोत आणि आतापर्यंत घेत आलेलो आहोत. दिंडी आहे, वारी आहे, सोहळा आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक सहभागी होतात. तर इतरांच्याबद्दल मात्र कोणालाही काही आक्षेप नसतो. मग आपल्या दिंडीबद्दलच का बरं आक्षेप लोकांना असावा? त्याचं एकमेव कारण आहे की त्यांना संतांचा विचार पचत नाही. आणि ही आताची गोष्ट नाही आहे. ज्या काळात हे संत काम करत होते, ज्या काळात संतांनी प्रबोधन चळवळ उभारली, त्या काळात ह्या प्रबोधन चळवळीला तत्कालीन विषमतावादी मंडळीने विरोधच केलेला आहे. संतश्रेष्ठ नामदेव महाराजांना मंदिरामध्ये कीर्तन करण्यासाठी मज्जाव केला. उद्विग्न झाले नामदेव महाराज आणि उद्विग्न अवस्थेमध्ये त्यांनी भगवान पांडुरंग परमात्माकडे तक्रार केलेली आहे. काय तक्रार केली? ही नदी न जात मोरी पंढरी के राया, ऐसा नामा दर्जी तूने काहे को बनाया. नामदेव महाराजांना त्रास झाला. गावकुसाबाहेर राहणारे चोखोबा महाराज ज्या वेळेला अभंग लिहू लागले त्यावेळेला त्यांचं अभंग लिहिणं तत्कालीन व्यवस्थेला पचण्यासारखं नव्हतं, म्हणून चोखोबा महाराजावर चोरीचा आळ घालून त्यांना मारहाण करण्यात आली. जनाबाईचं एका स्त्रीचं पंढरपुरातील कार्य सहन न झाल्यामुळे जनाबाईवर चोरीचा आळ घालण्यात आला, तिला कीर्तन करण्यास मज्जाव करण्यात आला. मग आजच्या या लोक त्याच प्रवृत्ती आजही जिवंत आहेत की ज्यांनी तुकाराम महाराजांची गाथा इंद्रायणीमध्ये बुडवायला भाग पाडलं, त्याच प्रवृत्ती आजही आहेत आणि त्याच या संत विचारावर चालणाऱ्या संविधान समता दिंडीला विरोध करत आहेत. पण विरोध होत राहील, कारण चांगल्या कामाला अडथळे हे निर्माण करणारी ही वाईट व्यवस्था या ठिकाणीच असतेच. पण म्हणून काही आपण आपलं काम थांबवायचं नसतं. आम्ही आमचं काम चालू ठेवलं. पोलिसांकडे तक्रारी देऊन आमच्या संविधान दिंडीवर परिणाम होत नाही. एटीएस म्हणजे दहशतवादी विरोधी पथक आमच्या मागे लावलं तरी आम्ही कचरत नाही, आम्ही घाबरत नाही. असं पाहिल्यानंतर एका आमदाराला विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित करायला लावून अप्रत्यक्षपणे आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. शिवसेना शिंदा शिंदे गटाच्या प्रमुख मनीषाताई कायंदे यांनी विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित केला की संविधान समता दिंडीमध्ये नक्षलवादी घुसलेले आहेत आणि त्यांना मज्जाव केला पाहिजे. परंतु त्यांनी असं विधान केल्यानंतर अनेक समिता समतावादी आणि संविधानवादी आमदारांनी त्यांच्या या वक्तव्याला विरोध केला. पुढे ज्या वेळेला डिबेटला वेगवेगळ्या चॅनलवर त्या गेल्या त्यावेळेलाही त्यांना त्याच्याबद्दलचं फार स्पष्टीकरण देता आलं नाही. संविधान दिंडी संपवून ज्या वेळेला मी मुंबईमध्ये आलो त्यावेळेला मी त्यांना जाऊन त्यांची भेट घेऊन त्याची वस्तुस्थिती त्यांच्या कानावर घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संविधान दिंडीबद्दल काही प्रश्न उपस्थित केले जातात. ते उपस्थित केले जाणारे प्रश्न आणि त्याची समर्पक उत्तरं आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. आज इतकंच, सुरुवात आहे आज. यावे यापूर्वीचे आपण काही व्हिडिओ पाहिले, पण मी प्रत्यक्ष ऑन स्क्रीन असा आलेलो नव्हतो. दिंडीच्या दरम्यान तांत्रिक काही गोष्टी होत्या आणि त्यामुळं थेट ऑन स्क्रीन माझा चेहरा दिसला नाही. मात्र यापुढचे सगळे व्हिडिओ हे ऑन स्क्रीन असतील. आपल्याशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न राहील आणि महाराष्ट्रातील लाखो लोक या संविधान समता दिंडीचं समर्थन करणारे आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या माझ्या मुलाखती वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर आणि प्राईम अशा प्रकारच्या चॅनल चॅनलवर दाखवल्या गेल्या, त्याच्या खाली ज्या कॉमेंट्स पडत होत्या त्या खरोखरच मला बळ देणाऱ्या होत्या. आणि म्हणून तुम्हा सर्वांच्या बळावर संतांनी मांडलेल्या विचाराच्या वैचारिक सामर्थ्यावर आणि समचरण दृष्टी विठेवरी साजरी तेथे माझे हरी वृत्ती राहो असे समचरण असणाऱ्या, समदृष्टी असणाऱ्या भगवान पांडुरंग परमात्माच्या कृपेमुळे आपल्याशी नित्य संवाद साधत हा आपला समतेचा विचार पुढे घेऊन जाऊया. आपल्याशी संवाद साधता यावा, जास्तीत जास्त लोकांशी मला बोलता यावं म्हणून आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.